नर्मदे हर, हर हर नर्मदे. आज दिनांक 10/1/2025. आज आमच्या परिक्रमेचा 54वा दिवस. आज आम्ही सकाळी 6:45 वाजता निघालो. खूप थंडी होती भयान, हात खूप गारठले होते. आज एकादशी. आता आम्ही परिक्रमेला सुरुवात करत आहोत. आता 8 वाजत आलेले आहेत. मगाशी आम्ही चहा प्रसादी घेतली. एक छान राम मंदिर होतं, राम मंदिराचं दर्शन घेतलं, नर्मदा मैयाचं दर्शन घेतलं आणि निघालेलो आहोत. नर्मदे हर, हर हर नर्मदे हर. ही नदी पार करून आम्हाला दुसऱ्या तीरावर जायचं आहे. हे परिक्रमावासी पुढे गेलेले. नर्मदे हर,
नर्मदे हर, नर्मदे.
हर हर नर्मदे. ही दत्तुनी नदी आहे, ही आम्ही पार करतो आहोत. नर्मदे हर, हर हर नर्मदे. हे परिक्रमावासी चाललेले आहेत.
या गावाचं नाव रवलास आहे.
नर्मदे हर. हे गाव खूप सुरेख आहे. अगदी छान सारवलेलं आहे आणि घराचा कलर हा सगळीकडे एकसारखा सफेद आहे. छान वाटतंय त्याच्यामुळे. गावामध्ये प्रवेश केल्यावरच प्रसन्न वाटायला लागलं. नर्मदे हर, नर्मदे हर.
माताराम को हमारा गांव समझ में आ गया?
हाँ, नर्मदे हर.
नर्मदे हर. नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे. अर्ध्या तासापूर्वी आम्ही एका गावात होतो, तिथे आम्हाला चहा प्रसादीसाठी बोलवलेलं होतं. मग आम्हाला जावं लागलं. आम्ही बाहेरच थोडंसं थांबलो की आमचं छान स्वागत केलं त्यांनी, फुले टाकली अंगावर आणि बोलवलं. आणि आज एकादशी असल्यामुळे आम्हाला त्यांनी सुंदर चवदार अशी खीर दिली, शेची साबुदाणा खीर. तर ते खूपच टेस्टी लागली आणि ही खीर खाऊन आम्ही निघालो आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर. आम्ही थोडंसं इथं आराम करायला थांबणार आहोत. तर मी असं हे एक कापड घेतलं आहे, ही गोणीच आहे, खताची का बियाण्याची आहे माहिती नाही. मी अशी घेतली म्हणजे कुठे रस्त्यावर वेळ आली बसायची तर मग कपडे पण खराब होत नाही आणि खालचं दगड माती पण टोचत नाही. नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे. आत्ता आम्ही चहा प्रसादीसाठी थांबलो होतो. नर्मदे हर. आता नेमावरपर्यंत मैयाच्या तटावरनंच जायचं आहे, किनाऱ्यावरनं, म्हणजे असा किनारा असेल. नर्मदे हर. नर्मदे हर. आता नेमावर अर्धा किलोमीटरवर आलेला आहे आणि हे जैन मंदिर दिसतंय. जैन रेवा तट सिद्धोदय सिद्धक्षेत्र नेमावर. नर्मदे हर.
हाँ, आपके आशीर्वाद तो ले ले.
जी, ले लिया.
गुरुदेव का आशीर्वाद है। गुरुदेव राम कथा, शिव महापुराण, श्रीमद् भागवत कथा यूट्यूब चैनल पे भी आती है।
अच्छा.
मोबाइल पे भी आती है। मनमोहन जी कश्यप, अग्निहोत्री ब्राह्मण।
नर्मदे.
तो कथा मोबाइल पे भी आती है गुरुदेव की।
हाँ, मैंने देखा है शायद उनको.
मनमोहन जी कश्यप जी के नाम से।
हाँ, मैं देखूंगी, अभी सर्च करूंगी.
मनमोहन जी के नाम से सर्च करना.
जी.
तो जहाँ भी रहोगे, कथा फिर चालू हो जाएगी अभी 31 दिसंबर को।
हा नेमावर येथील घाट आहे. आणि हे जे समोर सफेद दिसतंय पाण्यामध्ये, मैयाच्या पात्रामध्ये, ते मैयाचं नेमावरमधील नाभिस्थान आहे. झेंडा आहे तिथे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. हा नेमावर येथील घाट आहे आणि हे प्राचीन मंदिर आहे, खूप सुंदर. हे नेमावर घाटातील हनुमान मंदिर. जय सीताराम. हे नेमावर येथील सिद्धनाथ मंदिर आणि हे पांडवकालीन प्राचीन मंदिर आहे आणि हे खूप त्याचं रेखीव काम आहे दगडामध्ये. आणि हे नंदी महाराज. हे आणि हे मंदिर नेमावर घाटाजवळच आहे, तीरावर.
नर्मदे हर, हर हर नर्मदे. खूप सुंदर देखावा, प्रतिम.